संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचा तपास होण्याबाबत मराठा समाज मंडळ शहापूर यांनी दिले निवेदन. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची पंचवीस दिवसांपूर्वी अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. मात्र यातील सर्व मारेकऱ्यांना अजून परत अटक झालेली नाही. त्याचबरोबर या हत्येच्या कटाचा मुख्य सूत्रधार मोकाट फिरत असून त्याच्यावर मोठा राजकीय वरदहस्त आहे आणि त्या दबावामुळे अजून परत त्याचा शोध लागलेला नाही. या गुन्ह्याचा योग्य तपास होण्यासाठी एस आय टीची स्थापना करून निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी करून या गुन्ह्यातील सर्व आरोपींना कडक शासन करण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्र सरकारला मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असे निवेदन मराठा समाज मंडळ शहापूर यांनी तहसीलदार शहापूर यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना दिले आहे. हे निवेदन देण्यासाठी मराठा समाज मंडळ अध्यक्ष विजय देशमुख यांचे सह मराठा समाज मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मिलिंद देशमुख यांनी माध्यमांशी संवाद साधून तातडीने मारेकऱ्यांना अटक करण्याची मागणी केली आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची गेल्या बावीस तेवीस दिवसापूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली आणि या हत्येतील मारो आरोपी अजूनपर्यंत अटक करण्यात आलेले नाही आणि बीड जिल्ह्यातील नागरिक अतिशय भयभीत आहेत आणि तिथून समजते की या आरोपींना मोठा राजकीय वरदहस्त आहे आणि या आरोपींच्या सोबत जो मुख्य सूत्रधार आहे, त्यांचा जो आका आहे, त्या आकाला सुद्धा अजूनपर्यंत अटक झालेली नाही आहे. तर आम्ही आज शहापूर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन आम्ही तहसीलदारांकडे सुपूर्द केलेलं आहे की या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी. त्याचबरोबर या गुन्ह्याच्या संदर्भात एक एस आय टी स्थापन करण्यात यावी किंवा निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत याची चौकशी करण्यात यावी आणि जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी, जेणेकरून असा गुन्हा परत या आपल्या सर्व समाजामध्ये कुठं घडला नाही पाहिजे. कारण या आज संतोष देशमुखच्या कुटुंबावरती अचानक फार मोठा आघात झालेला आहे आणि सर्व समाज या संतोष देशमुखच्या कुटुंबाच्या पाठीशी आहेत. त्यामुळे आम्ही पण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.